पूल वाहून गेल्यानं ग्रामस्थांचा संताप, नदीत उतरून जलसमाधी आंदोलन. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील जोहरापूर देवटाकळी मार्गावरील पूल वाहून गेल्यानं ग्रामस्थ आक्रमक झाले. आज ग्रामस्थांनी थेट नदीमध्ये उतरून जलसमाधी आंदोलन छेडलं. आंदोलनादरम्यान ग्रामस्थांनी रोड विभागाच्या अधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक वाद झाला. पुलाचं काम तात्काळ सुरू करण्याचा लिखित आदेश मिळेपर्यंत पाण्याबाहेर न येण्याचा निर्धार आंदोलकांनी व्यक्त केला. सदर रोड हा प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत असल्यानं स्थानिक बांधकाम विभागाचे अधिकारी काहीसे निष्क्रिय राहिल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. यावेळी रोड विभागाचे अभियंता संतोष पवार यांनी घटनास्थळावरून परिस्थिती वरिष्ठांना भ्रमणध्वनीद्वारे कळवली. मात्र रोडचं काम कधी सुरू होणार याची स्पष्ट माहिती द्या, त्याशिवाय आम्ही आंदोलन मागे घेणार नाही असा पवित्रा ग्रामस्थांनी घेतला.
या रस्त्याची अशी व्यवस्था झालेली आहे का पहिला जो रस्ता केला होता तात्पुरता भराव करून दिलता, तो व्यवस्थित केला नाही. त्या टायमाला साहेब लोकांचं इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर त्यांचं काम होतं, तर त्या टायमाला त्यांनी उभं राहून किती न्याय कमी पडतं. आज ते कारण सांगू राहिलेत की हे काही आता परत नळी वाढून टाकू, हे काढू. त्या टायमाला त्यांनी का नाही केलं ते? आणि त्यांना ते वारंवार त्यांना फोन केले, ते एक संपर्क केला होता. आम्ही रस्त्याचं काम चालू त्या टायमाला लक्ष घातलं होतं. त्या टायमाला सुद्धा त्यांनी असंच आम्ही फोन केला का ते फक्त हा म्हणे तात्पुरता उडवडीची उत्तरं द्यायचे, मोकळे व्हायचे, ते काय डोकून बघत नव्हते. कालच्याला सुद्धा आमची इतकं आम्ही युनियन केले, ते म्हटले बाय रस्ता तुम्हाला जे 3 किलोमीटर अंतर आहे आम्हाला सध्याला, ते आम्हाला 17 किलोमीटर अंतर भरतंय. दोन वेळे घाला ते मुलांना शाळेत आणून नेऊन सोडायला 34 किलोमीटर अंतर होतंय. आणि तो तेच सांगते फ्लो कमी होणार आहे, हा फ्लो कमी होणार नाही. बॅकवॉटरचं पाणी येत आहे, ह्या बॅकवॉटरचं पाणी 6 महिने कमी होणार नाही सध्याला सुद्धा आणखी. आणि वरून वाहणारं पाणी तर 3 महिने कमीच होणार नाही, हे सगळ्याला माहिती आहे. आणि ते तरी पण ते म्हणते बाय रस्ता तोपर्यंत पाणी थांबणार नाही तोपर्यंत आम्ही करणार नाही. त्याला तसं नाही, आम्हाला लेखी स्वरूपात आजच्या आज पाहिजे, तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन संपवणार नाही.
या ठिकाणी गेल्या 4-5 दिवसापासून हा पूल वाहून गेलेला आहे आणि या ठिकाणी जवळजवळ समजा बा 40-50% शेतकऱ्याची शेती ह्या बाजूला आहे देवटाकळीची. शाळेतले पोरे मोठ्या प्रमाणात शिकायला देवटाकळी जात असतात आणि काही शेवगावला जाणारे भरपूर शिक्षक मुलं आहेत. आणि म्हणून शेतकऱ्याचं या ठिकाणी आज मूग काढायला आलंय, सोयाबीन काढायला आलंय, आमचे कपाशीचं औषध फवारणी खुरपणी करायची आणि मशागत करायची शेतकऱ्याला. हा पूल वाहून गेलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी त्वरित शासनाने आमचा रस्ता तयार करून द्यावा आणि आमच्या शेतकऱ्याच्या समस्या सोडावा. गेल्या वर्षभर शेतकऱ्यांनी जे कष्ट केलेत ते कष्ट आज समजा बा हातातोंडीस आलेला घास याच्यामुळं वाहून जाणार आहे आणि ह्या रस्त्यामुळं शेतकऱ्याचं पीक वाया जाणार आहे. म्हणून ते शेतकऱ्याची कुठेतरी शासनाने काळजी घ्यावं, दखल घ्यावा आणि हा पूल, हा रस्ता त्वरित चालू करून द्यावा. याच्यासाठी या ठिकाणी आज सगळे हे आमचे शेतकरी पाण्यात आंदोलन करत आहे. जोपर्यंत आमची समस्या सुटत नाही, आम्हाला लेखी आश्वासन दिलं जात नाही, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, असं या ठिकाणी आम्ही सर्वांच्या वतीनं या ठिकाणी सांगतो. आणि म्हणून लवकरात लवकर
पेपरचा विषय मांडा, पेपर चालू आहे म्हणून.
हा, मुलांचे पेपर चालू आहे. शेतकऱ्याच्या समजा पहिला चारा पाण्याचा रोजचा प्रश्न आहे. रोज समजा शेतकऱ्याला चारा आणायला जावा लागतो, परंतु या रस्त्यामुळं गेल्या 4 दिवसापासून शेतकऱ्याच्या बैलाला चारा नाही. काय करायचं? त्यांचे बैल गळून जाते. उद्या आम्हाला नवीन तू रस्त्यावर आणखीन उतरावं लागेल. ते जाणाऱ्या ढोरासहित गायासहित तिथं तहसीलला घेऊन जावं लागेल. याची दखल घ्यावा आणि आमच्या रस्त्याची अडचण लगेच सोडावा, अशी या ठिकाणी मी शासनाला सर्वांच्या वतीनं विनंती करतो.
उठणार नाही म्हणा.
हा, जवळजवळ एक वर्षापासून बातम्या चालू आहे. हा कच्चा रस्ता, मातीचा रस्ता तात्पुरता करून दिला, परंतु तो लगेच सगळा वाहून गेला आणि तीन या ठिकाणी तीन पाईप टाकून हे पाणी बसत नाही. नदीला फार लय मोठं पाणी येतं, त्याच्याकरता भरपूर पाईप पाहिजे या ठिकाणी, तेव्हा ही पाण्याची अडचण सुटणार आहे. हा रस्त्यात जो कालावधी दिलता त्या ठेकेदाराला, ते संपून गेलेला आहे आणि म्हणून तो ठेकेदार शेतकऱ्याला आरेरावीची भाषा वापरतो. हा, ते ठेकेदाराने इथले समजा जे मोठे दगड होते ते इकलेत, ते जर इथं डबल वापरलं असतं सगळं मटेरियल.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.